बोल माझ्याशी.
AJ माझा हात सोडा.
नाही, टॉक टू मी.
सगळे नवरे त्यांच्या बायकोला त्यांचं प्रेम असं बोलून दाखवत असतीलच ना? बाबांनी तुला सांगितलं असेल, मग एजेच का नाही सांगत? त्यांना का कळत नाही किती महत्वाचं आहे माझ्यासाठी?
लीलाला येते आईची आठवण. AJ वर रागवली Leela. AJ पूर्ण करणार का लीलाचा हट्ट? navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Leela खूपच भावूक झालेली आहे. तिला आईची आठवण येत आहे, तर कुठे ना कुठे ती एजेच्या वागण्याने नाराज सुद्धा आहे, त्यांच्यावर रागावली आहे आणि AJ तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे. नेमकं काय झालं तुम्हीही पहा.
माझी एवढीच इच्छा आहे का की एजेंनी त्यांचं माझ्यावरचं प्रेम मला बोलून दाखवा. मला सांग, सगळे नवरे त्यांच्या बायकोला त्यांचं प्रेम असं बोलून दाखवत असतीलच ना? बाबांनी तुला सांगितलं असेल, मग एजेच का नाही सांगत? त्यांना का कळत नाही किती महत्वाचं आहे माझ्यासाठी?
याला आज बघताय, ती उदास बसली आहे. Leela, तुला पण रिअलाईज झालं तो आलेला आहे. पुसले डोळे.
Leela, काय चाललंय? जेवत का नाहीस तू? Leela, माझ्या चिडलीस ठीक आहे, पण हा जेवणार का नको ना, खा काहीतरी. Leela, बोल माझ्याशी.
AJ माझा हात सोडा.
नाही, टॉक टू मी. एरवी तरी भांडत असते ना माझ्याशी, मग भांड ना, बोल ना माझ्याशी. I can't see you this way. का खात नाहीयेस तू? Please talk to me. बोल.
AJ, जसं मला तुमचं प्रेम बोलून दाखवता येत नाही, तसं मला पण माझा त्रास बोलता.
Leela.
I'm sorry Leela. मी हे सगळं तुला मुद्दामून त्रास देण्यासाठी नाही करत आहे. बिलीव्ह मी, माझे पण काही रिझन्स आहेत ते तुला कळणार नाही.
तर या येणाऱ्या एपिसोडसाठी तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.